मुळगाव सोसायटीसाठी वेताळ माऊली परिवर्तन शेतकरी विकास पॅनेलची जोरदार तयारी. मुळगाव विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी मर्यादित मुळगाव, तालुका पाटण संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार एकवीस बावीस ते सव्वीस सत्तावीससाठी श्री वेताळ माऊली परिवर्तन शेतकरी विकास पॅनेल मुळगाव कौरवाडीची जोरदार तयारी झाली असून मुळगाव सोसायटीवर श्री वेताळ माऊली परिवर्तन शेतकरी विकास पॅनेल मुळगाव कौरवाडीचा कल दिसत आहे. या पॅनेलचे अधिकृत उमेदवार कवर आनंदा तुकाराम, कवर गणेश शंकर, कवर पांडुरंग विठ्ठल, कवर रघुनाथ बाबूराव, कवर व्यंकट संतू, कळके भाऊ श्रीपती, मराठे कांताराम दगडू, मोळावडे रघुनाथ सीताराम, पवार बनुबाई आत्माराम, मोळावडे कृष्णाबाई चंदर, गायकवाड भाऊ दगडू हे सर्वजण उमेदवार आहेत. मुळगाव सोसायटीचे मतदान दिनांक पंधरा दोन दोन हजार बावीस रोजी सकाळी ठीक साडेसात ते सायंकाळी चार वाजेपर्यंत मतदान आहे. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.